दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती नवापूर अंतर्गत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणारी किमान आधारभूत किंमत MSP खरेदी प्रक्रिया अधिकृतपणे सुरू करण्यात आली. केंद्र शासनाच्या भारतीय कपास निगम CCI मार्फत शिवशक्ती कॉटेक्स रायंगण आवार येथे खरेदी केंद्राचे उद्घाटन भारतीय कपास निगम औरंगाबाद येथील वरिष्ठ वाणिज्य अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन सत्रातच अंकित संजय अग्रवाल या शेतकऱ्यास 10% आर्द्रता असलेला कापूस यास 7898 प्रति क्विंटल याप्रमाणे अधिकृतरित्या खरेदी करण्यात आला. बाजार समिती नवापूरचे पदाधिकारी व अधिकारी उपस्थित होते. बाजार समितीतर्फे नवापूर तालुक्यातील सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले आहे की शासनाच्या आधारभूत किंमत खरेदी योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा व आपल्या कापूस CCI मार्फत सुरक्षित दराने विकावा. नवापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना सूचित करण्यात येते की भारतीय कपास निगम CCI कडे कापूस विक्रीची ऑनलाईन नोंदणी करणे अनिवार्य असून नोंदणीचा कालावधी 31 डिसेंबर 2025 पर्यंत ठेवण्यात आलेला आहे. नोंदणीसाठी शासन अधिकृत कपास किसान हे mobile app Google play store व ॲपल स्टोअरवर उपलब्ध असून प्रत्येक शेतकऱ्याने या ॲपद्वारे स्वतःची नोंदणी पूर्ण करावी. नोंदणी करताना शेतकऱ्यांकडे जमिनीच्या नोंदी 2025-26, महसूल विभागाची अधिकृत पीक लागवड नोंद 2025-26, वैध आधार कार्ड आणि फोटो ही कागदपत्रे तयार ठेवावीत. दिलेल्या कालावधीत नोंदणी पूर्ण केल्यास किमान आधारभूत किंमत MSP योजनेअंतर्गत कापूस विक्रीची संधी मिळेल. भारतीय कपास महामंडळ CCI ही योजना शेतकऱ्यांच्या हितासाठी सातत्याने राबवत असून अधिकाधिक शेतकरी या प्रक्रियेत सहभागी व्हावेत असे आवाहन करण्यात आले आहे. या शेतकऱ्यांचा कापूस अधिकृतरित्या खरेदी करण्यात आला. बाजार समिती नवापूरचे पदाधिकारी व अधिकारी उपस्थित होते. बाजार समितीतर्फे नवापूर तालुक्यातील सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले आहे की शासनाच्या आधारभूत किंमत खरेदी योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा व आपला कापूस CCI मार्फत सुरक्षित दराने विकावा. कापूस खरेदी शुभारंभ वेळी भारतीय कपास निगम यांच्या वतीने वरिष्ठ वाणिज्य अधिकारी श्री दिलीप कांबळे तथा प्रतावारीकार श्री अमित पाटील उपस्थित होते. बाजार समितीकडून सचिव कृषी उत्पन्न बाजार समिती श्री अमोल पिंपळे व लिपिक श्री उमेश श्यामजी पाडवी, शिपाई असरार पठाण उपस्थित होते. तसेच शिवशक्ती कोटेक्स रायंगण यांच्या वतीने श्री शिवकुमार भिकालाल अग्रवाल व संजय भिकालाल अग्रवाल हे उपस्थित होते.
19 नोव्हेंबर 2025पासनं CCI केंद्राची सुरुवात नवापूरला सुरुवात झालेली आहे. Shivshakti Cotex Ginning Pressing Industry, Navapur. आणि CCIच्या नॉर्म्स आहे 8060, हा 8% कापसाचा रेट सुरुवात आहे. 8% जी कापसाची आहे, 8 ते 12%ची CCIच्या कापसाची रेंज आहे मॉइश्चर पर्सेंटेजची आणि त्या रेंजमध्ये आपण CCIचा कापूस घेतो. त्यामध्ये चार पॅरामीटर आपण मोजले जातात, ज्यामध्ये कवळीचं प्रमाण नसलं पाहिजे, काळा पिवळा नसला पाहिजे आणि 8 ते 12% मॉइश्चर असलं पाहिजे. या प्रमाणात आपण कापूस घेतो आणि शेतकऱ्यांनी कापूस विकण्यासाठी एक किसान कपास ॲपवर आपलं रजिस्ट्रेशन स्वतःच्या मोबाईलवरून करून मोबाईल कापूस जिनिंग शिवशक्ती जिनिंग इंडस्ट्रीमध्ये घेऊन यावा. त्याची बुकिंग ही तिथे स्लॉट बुकिंग म्हणून ॲप्लिकेशनमध्ये दिलेलं आहे. त्याप्रमाणे स्लॉट बुकिंग करून त्यांची तारीख निवडून हा शिवशक्ती जिनिंगमध्ये घेऊन यावं.
नवापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी गोड बातमी आहे. नवापूर तालुक्यामध्ये शिवशक्ती कोटेक्स येथे भारतीय कपास निगमकडनं हमी भावाने कापूस खरेदी सुरू करण्यात आलेली आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी कॉटन कपास किसान या ॲपवर नोंदणी करून जास्तीत जास्त कपास विक्रीचा हमी भावाच्या दराचा लाभ उठवावा, शासनाच्या योजनेचा लाभ उठवावा, असे मी सगळ्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना विनंती करतो.